गणेशपत्रींपैकी एक आहे अर्जुन. अर्जुन हा मोठा वृक्ष असतो. भारतात सगळीकडे आढळतो. अर्जुनाचं वनस्पतीशास्त्रीय नाव आहे terminalia arjuna. अर्जुन हा आपल्या ऐन, किंजळ किंवा आपल्याला माहिती असलेला हिरडा, बेहडा यांच्याच कुळातला आहे. अर्जुन आपल्याकडे साधारण नदीच्या काठाने किंवा ओढे, नाले ह्यांच्या काठाने आढळतो. अर्जुनाची साल गुळगुळीत पांढुरक्या हिरवट रंगाची असते, त्यामुळे तुम्हाला अर्जुन नक्की ओळखता येईल. अर्जुनाची पानं ही सिंपल म्हणजे साधी आणि एकमेकांच्या समोर येणारी किंवा अल्टरनेट येणारी अशी असतात. पानाच्या देठाजवळ दोन छोट्या ग्रंथी असतात, ती ही एक ओळखायची खूण आहे. अर्जुन हा पानझडी वृक्ष आहे. अर्जुनला उन्हाळ्याच्या सुमारास जेव्हा पानगळ होते त्याच्यानंतर फुलोरे येतात. हे फुलोरे पांढऱ्या मंजिऱ्यांसारखे आणि अत्यंत सुवासिक असतात. त्यानंतर पावसाच्या सुमारास अर्जुनाला फळं लागतात. ही फळं सुरुवातीला हिरवट रंगाची असतात आणि त्याला 5 पंख असतात. आणि त्याच्यानंतर ही फळं पक्व झाली की ती लाकडासारखी साधारण ब्राउनिश रंगाची होतात, ज्याच्यामध्ये एकच बी असतं. हे बी फळ सोडून बाहेर निघत नाही. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत इको फ्रेंडली गणेशा 2025 या स्पर्धेमध्ये जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि सजावट केली असेल तर या स्पर्धेत आजच नाव नोंदवा.